नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उपासाची बटाट्याची भाजी. पण तुम्हाला हे माहिती आहे का, बटाटे या पद्धतीने उकडले ना ते अजिबात चिवट होत नाहीत आणि जास्त पण शिजत नाहीत. त्यासाठी काय करायचं, पाहिजे तेवढे बटाटे घ्यायचे, दोन भागात कट करायचं, पाणी घालायचं आणि पाण्याने दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. हे स्वच्छ धुवून घेतले की कुकरमध्ये पाणी घालायचं, त्यात लिंबाची फोड आणि हा डब्बा डायरेक्ट ठेवायचा. झाकून याच्या दोन तीन शिट्ट्या करायच्या. कुकर पूर्ण थंड झालं की त्याचं टोपण काढून हा डब्बा बाहेर काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एवढे चांगले बटाटे ॲटोमॅटिक वाफलेत. थंड झाल्यानंतर त्याची सालं काढून घ्यायची. पाहिजे तेवढ्या हिरव्या मिरच्या बारीक असं कट करून घ्यायच्या. तुमच्या इथं चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकतात. आमच्या इथं कोथिंबीर खातात म्हणून मी कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतली. हा उकडलेला बटाटा मग चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा. सर्व बटाटे कट करून झाले की एका कढईत तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यात एक चमचा जिरे घालायचे. जिरे तडकले की त्यात कट केलेली हिरवी मिरची तुपात मस्त परतून घ्यायची. मग कट केलेला बटाटा तो पण तुपात परतायचा. यात चवीनुसार मीठ, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झाकून कमी गॅसवर दोन ते तीन मिनटं मस्त याला वाफ द्यायची. दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता तयार झाला हा आपला उपासाचा बटाटा. आणि हा बटाटा उपासालाच खावं असं काही नाही, कधीतरी जास्त तेलकट किंवा जास्त स्पायसी नसेल खायचं तर तुम्ही हा बटाटा नक्कीच बनवू शकतात. यासाठी लागणारं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन तुम्ही नक्कीच चेक करू शकतात.